रामकृष्ण हरी. मी मावळ तालुक्यातील घोणशेत या गावचा रहिवासी असून मी आज सत्तर वर्ष माझं वय आहे. सत्तर वर्षातून मी पस्तीस वर्ष झाले शेती करतोय, परंतु मे महिन्यात पहिलाच पाऊस सुरू झाला आणि ह्या मे महिन्यात कधी असा पाऊस कधी झालेला नाही. त्यामुळे शेती भरलेली आहे आणि शेती भरत असताना शेतामधून पाणी वाहून सुद्धा तण वाढलेलं आहे. रखमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगरधरी या उक्तीप्रमाणे आता पंढरपूरची वारी आलेली आहे. आम्ही शेतकऱ्यांनी पंढरपूरला जायचं किंवा शेतीमध्ये काम करायचं हाच आम्हाला प्रश्न पडलेला आहे. शेतीमध्ये काम करत असताना शेतामध्ये तण भरपूर वाढलेलं आहे. पेरणी कशी करावा हे सुद्धा आम्हाला कळत नाही आणि शिवाय पाणी जर नाही उघडला तर आमची पंढरीची वारी सुद्धा जावा का ना हा प्रश्न आम्हाला तो प्रश्न आम्हाला जास्त पडलेला आहे. आम्ही निष्ठावंत वारकरी असल्यामुळे आम्हाला पंढरीला जाणं गरजेचं आहे, परंतु पावसाने आम्हाला जर सवड दिली तर आमची पंढरीची वारी पूर्ण होईल.